नमस्कार, झालं चहाचं टायमिंग. आता चहा बनवायचा आहे. फक्त माझ्यासाठीच एक कप बनवते. त्याच्यासाठी साखर घेतली आहे, पाणी घेतलं आहे, चहापूड घेतली आहे आणि पातेलं घेतलं आहे. त्याच्यात थोडंसं मला जेवढं हवं आहे तेवढंसं पाणी घातलं आहे. चहा बनवायचा आहे ना त्यामुळं. आणि आता गॅसवरती ठेवते आहे. पहिल्यांदा पाणी थोडंसं गरम करून घेईन. माझं चहाशिवाय कामच होत नाही, त्याच्यामुळं चहा हा लागतोच. बाळ झोपलं आहे तोपर्यंत पटकन चहा करून घेते. गॅसवरती ठेवलेलं आहे पातेलं, त्याच्यात आता थोडंसं पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये साखर घालते आहे. मी मी जास्त गोड चहा पित नाही, त्याच्यामुळं मी इथे दीडच चमचा साखर घालणार आहे, ते पण थोडीशीच. त्यापेक्षा चहा गोड झाला की तो पीच वाटत नाही, मला अजिबात आवडत नाही. त्याच्यानंतर चहा पावडर घातली आहे आणि इथं मी आज गवती चहा करते आहे, त्याच्यामुळं पाठीमागून गवती चहाची दोन पानं आणलेली आहेत, ती कट करून धुवून घेतली आहेत. ती आता इथं चहामध्ये टाकते आणि चहा चांगला उकळू देते आहे. तुम्ही बघताय कसा गवती चहाचा चहा लागतो ते तुम्हाला माहीतच असेल. त्याच्यानंतर इथं आलं थोडंसं खिसून घेतलं आहे मी, खिसणीने खिसलं आहे आणि थोडंसंच घालते, जास्त नाही घालत आहे, कारण मला त्या चहामध्ये गवती चहाचा फ्लेवर थोडासा जादा हवा आहे, त्याच्यामुळं आलं नाही घालत जास्त, नाहीतर चहा मग तिखट लागतो. आणि दोन्ही मिळून चांगलं उकळून घ्यायचं. ते उकळल्यानंतर आता मी इथं दूध घालते आणि दूध पण चहामध्ये जास्त नाही घालणार आहे, थोडंसं दूध घालणार आहे फक्त त्याला कलर येण्यासाठी. आता दूध घातल्यानंतर थोडासा उकळी मारू दे चहा परत. गवती चहाचा आणि आल्याचा जो फ्लेवर आहे तो एवढा चहामध्ये उतरतो ना, विचारूच नका. आता आहे तशी डबे ठेवते चहा पावडरचे आणि साखरेचे. इथे छानशी अशी उकळी मारू दे चहाला. आल्याचं प्रमाण थोडंच घालायचं, जास्त ना घातलं ना की मग ते तिखट लागतो आणि चहाचा फ्लेवर पण येत नाही त्यामध्ये, त्याच्यामुळे थोडंच घातलं आहे. लवकर घेते चहा पिऊन, नाही तर बाळ उठल लगेच.
चहा उकळी झाल्यानंतर गॅस बंद करते. तुम्ही बघताय चहा कसा झाला. आणि गवती चहाची पानं कट करून टाकायची हां, नाहीतर मग ती व्यवस्थित त्याचा वास लागत नाही. आता इथं वाटीमध्ये चहा ओतून घेतला आहे. मी कपामध्ये कपबशीमध्ये चहा पित नाही, कारण मला आवडत नाही. मला फुलपात्रच लागतं, त्याशिवाय मी चहाच पित नाही. आणि तुम्ही बघताय चहा झालेला आहे रेडी. आणि आता चहाचं टायमिंग झालं आहे, आता चहा पण घेते. तोपर्यंत बाळाचा आवाज येतो रडतेला. ठीक आहे, तुम्ही पण अशा पाऊस पडत असेलच बाहेर, घ्या मग चहा करून. आणि मंडईमध्ये गवती चहा तर मिळतोच. आमच्या परड्यातच आहे चहा, माझ्या माहेरी गवती चहा, सॉरी चहा नाही गवती चहा. त्याच्यामुळे मी तिथून काढून आणते जेव्हा लागेल तेव्हा, आणि मस्तपैकी गवती चहा करून पिते. तर या प्यायला. Thank you. मी दररोज असेच व्हिडिओ टाकत असते. तुम्हाला जर असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. Thank you.